कारण का आम्ही जे जिल्हाध्यक्ष होते त्या जिल्हाध्यक्षाला आम्ही फर्निचर देऊ शकत नव्हतो, सोफासेट देऊ शकत नव्हतो. आम्ही सामान्य कार्यकर्त्याचं काम करणारे कार्यकर्ते होतो, म्हणून आम्ही तालुका अध्यक्ष पद मागितलं होतं. ज्यावेळेस रेणापूर तालुक्याचे दौरे काढले प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये एकच मिटिंग लावली की असा रेणापूर तालुका होता की त्या ठिकाणी दोन मिटिंग लावली असेल, विनाकारण वाद विवाद लावला नाही. रेणापूर तालुक्याला बैठक घ्या म्हणला, रेणापूर शहराची वैयक्तिक बैठक घ्या म्हणला, पण त्याच्यावर अन्याय बी झाला नव्हता. त्याला कंटिन्यू शहर अध्यक्ष केलं. जे आता तालुका अध्यक्ष म्हणून वावरतो त्याला शहर अध्यक्ष केलं आणि मी कंटिन्यू तालुका अध्यक्ष होतो, ते तालुका अध्यक्ष कंटिन्यू ठेवलं होतं. आमच्या तालुक्यामध्ये कसल्याच स्पर्धा नव्हती, स्पर्धा लावण्याचं कारण बी नव्हतं. फक्त आमचं तालुका अध्यक्ष पद एका कारणासाठी गेलं साहेब की मी फर्निचर त्याला देऊ शकलो नव्हतो. सर्वांना नमस्कार. मी रुपेश चक्रे नाव आता ते व्यासपीठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आज बैठक बोलवायचं कारण की जे राष्ट्रवादी काँग्रेसवर पवार साहेबांवर प्रेम करणारे लोक आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्याचे संवाद साधण्यासाठी आज बैठक बोलवलेली आहे. आम्ही काय कुणाचे उणे दुणे करणार नाही, जातीवादी म्हणणार नाही, कारण का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही जातीवादी नाही, सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारा पक्ष आहे. आमच्यावर अन्याय झालाय. आम्ही 15 एप्रिलला आमचं पत्र पडलं साहेब तालुका अध्यक्ष म्हणून आम्ही समाधानी होतो सगळे. आणि मला तालुका अध्यक्ष केलं, नरेंद्र बंगा तालुका अध्यक्ष केलं, कांबळे साहेबांना तालुका अध्यक्ष केलं, सगळ्या तालुका अध्यक्षांना त्या तालुक्याचे तालुका अध्यक्ष बदलले. बदलायचं कारण काय कळालं नाही आम्हाला. कारण का आम्ही जे जिल्हाध्यक्ष होते त्या जिल्हाध्यक्षाला आम्ही फर्निचर देऊ शकत नव्हतो, सोफासेट देऊ शकत नव्हतो. आम्ही सामान्य कार्यकर्त्याचं काम करणारे कार्यकर्ते होतो, म्हणून आम्ही तालुका अध्यक्ष पद मागितलं होतं. ज्यावेळेस रेणापूर तालुक्याचे दौरे काढले प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये एकच मिटिंग लावली की असा रेणापूर तालुका होता की त्या ठिकाणी दोन मिटिंग लावली असेल, विनाकारण वाद विवाद लावला नाही. रेणापूर तालुक्याला बैठक घ्या म्हणला, रेणापूर शहराची वैयक्तिक बैठक घ्या म्हणला, पण त्याच्यावर अन्याय बी झाला नव्हता. त्याला कंटिन्यू शहर अध्यक्ष केलं. जे आता तालुका अध्यक्ष म्हणून वावरतो त्याला शहर अध्यक्ष केलं आणि मी कंटिन्यू तालुका अध्यक्ष होतो, ते तालुका अध्यक्ष कंटिन्यू ठेवलं होतं. आमच्या तालुक्यामध्ये कसल्याच स्पर्धा नव्हती, स्पर्धा लावण्याचं कारण बी नव्हतं. फक्त आमचं तालुका अध्यक्ष पद एका कारणासाठी गेलं साहेब की मी फर्निचर त्याला देऊ शकलो नव्हतो. जे त्याच्या ऑफिसमध्ये आता फर्निचर देऊन तालुका अध्यक्ष झालाय ते फर्निचर मी देऊ शकत नव्हतो. त्याच्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इमानदारीने माझा रेणापूर तालुका कसल्याच प्रकारचा जातीवादी नाही. का ना माझ्या रेणापूर तालुका 18 प्रकार जातीचं कामकाज आहे, नाही सत्ता नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर, दादा आता विलेदा झाल्यानंतर मी रेणापूर तालुक्याचा प्रत्येक कार्यकर्ता मी राष्ट्रवादी काँग्रेसमधून फुटून गेला होता. जशाचा तसा कार्यकर्ता ठेवला आणि मी कार्यकर्ता ठेवत असताना जातीचं कधी गणित घातले नाही. मी जातीला युवकचा तालुका अध्यक्ष होता मराठा समाजाचा धनंजय चव्हाण, प्रामाणिकपणे कार्यकर्ता जशा तसा ठेवला. मी युवकचा कार्याध्यक्ष होता आपला योगेश सातपुते, जशा तसा ठेवला आणि सगळे कार्यकर्ते ठेवले. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष असताना मी बौद्ध समाजाचा तालुका अध्यक्ष असून तालुक्यामध्ये प्रामाणिक लोक आम्ही सगळे समान लोक आमचं. आज आपल्या मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाल्यानंतर मी पहिला कार्यकर्त्यासाठी भूषण सांगत नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन म्हणजे वही टाकून शिवाजी गाड्यासोबत शिवाजी पार्कला गेलेला कार्यकर्ता. हे भीमराव आपल्या तालुक्याचे कार्यकर्ते. आज पवार साहेबांचा कार्यक्रम गावचे साहेब भाकर बांधून कुठेही जाते कार्यकर्ते, अशा आमच्या तालुक्यामध्ये कार्यकर्ते आहेत, पवार साहेबांचे निष्ठेचे कार्यकर्ते. आता लोक म्हणतात माझ्या इमानदारी अन्याय केला तर आमच्यावर अन्याय केला, कोण केला तर संजय शेट्टींनी केला. तर आमचं एकच म्हणणं आहे की संजय शेट्टी हटाव, राष्ट्रवादी बचाव, ही नारा घेऊन आणि आज बैठकीला बोलायचं कारण एक आहे की हे आमचं म्हणणं भाषामध्ये आत्ममध्ये चाललं की बारी पुन्हा घरानं गाव सांगावं. आमच्या घरानं सुप्रियाताईला सांगितलं, आमच्या घरानं जयंत साहेबांना सांगितलं, आमच्या घरानं जिल्ह्याच्या कार्याध्यक्ष सांगितलं, महाराष्ट्राच्या उपाध्यक्षाला सांगितलं. आमच्या घरानं किती पुस्तक धावलेलं आमच्या घरानं, पण आमच्या घरानं कुणी मार्ग सांगणार नाही काय प्रॉब्लेम होतोय. म्हणून आम्ही जिल्ह्याची बैठक बोलण्याचं कारण की आमचं म्हणणं आदरणीय पवार साहेबांसोबत त्या व्यासपीठावरच्या कार्यकर्त्यांना जाऊन सांगावं की रेणापूर तालुक्यावर, औसा तालुक्यावर, लातूर तालुक्यावर, देवणी तालुक्यावर का अन्याय जिल्हाध्यक्षाने केला त्याला विचारावं, कारण ही म्हणण्यासाठी आज बैठक बोलली आहे. मी काय जास्त वेळ बोलणार नाही साहेब. उद्याचा जिल्हा अध्यक्ष हे सगळ्यांचा आपल्या विचाराचा व्हावा त्या दृष्टिकोनाने आम्ही आज बोलवलेली बैठक सगळ्यांनी आला. एक बार मी आज सगळे बोलले मग आला एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि आदरणीय पवार साहेबांची घोषणा देतो, त्याबद्दल अंतिम गोष्ट अजून बी आपल्या अपेक्षित आहे गोष्ट. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा. एवढे दोन शब्द बोलून आमचं जय हिंद, जय महाराष्ट्र.